बुलेट ट्रेनच्या मुद्द्यावरती खूप विरोध करत होती. तुमचाही आज तोच मुद्दा आहे. जे मुद्दे तुम्ही आज मांडतात तेव्हाही तेच मुद्दे मांडले गेले होते.
पण आज बिनशर्त पाठिंबा आहे त्यांचा, आज बिनशर्त पाठिंबा. आणि मी हे म्हणजे मी मनसेच्या नेत्यावर कधी नाही बोलत, कारण ते एक डिसेन्सी मी पाळत असतो. पण एक आहे, मी कार्यकर्त्यांना विचारत आहे मनसेच्या, मी हे पहिल्या दिवसापासून विचारत आहे की तुम्ही जो बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे भाजपला आणि त्यांच्या मिंदे गटाला आणि मग जे काही राष्ट्रवादीला वगैरे, त्याच्यात बिनशर्त पाठिंबा म्हणजे जसं काल जी घटना झाली त्या गुजराती सोसायटीमध्ये असेल, बघा गुजरात किंवा गुजराती समाजशी आमचं काही भांडण नाही आहे, पण इथून उद्योग जेव्हा तिथून उचलले जातात आणि तिथे नेले जातात तिथे मी नडणार. इथे अशा घटना जर झाल्या तर मी नडणार, नाहीतर आमचेच आहेत ते सगळे. पण आज आपण पाहत असाल ती जी घटना झाली किंवा ती जॉबची घटना जी झाली किंवा सगळे उद्योगधंदे जे गुजरातला चाललेले आहेत, ह्याला पण बिनशर्त पाठिंबा आहे का? कारण तुमचं भाजपला मत म्हणजे ह्या पॉलिसीला की इकडचे महाराष्ट्रातले उद्योग उचला आणि गुजरातमध्ये न्या, त्याला बिनशर्त पाठिंबा आहे. आणि मी भाजपच्या लोकांना देखील विचारत आहे, ज्या उत्तर भारतीयांना मनसेनी मारलं असेल अनेक वेळा, एकदा नाही अनेक वेळा, तो पाठिंबा घ्यायला तुम्ही आता तयार आहात? मी जैन समाजाला विचारत आहे, ज्या मनसेच्या लोकांनी देरासर बाहेर चिकन वगैरे टांगून आंदोलन केलं होतं, तीच मनसे आता भाजप बरोबर आहे. जैन समाज काय भाजपसोबत राहणार का?